नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंद्यात बुद्ध पौर्णिमा असल्याने गौतम बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. आज सकाळी बुद्ध मूर्तीचे पूजन व ध्वजारोहण करून धम्म आरती करून श्रीगोंदा शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिवाजीराव भानदास घोडके, रावसाहेब घोडके, डॉक्टर संतोष घोडके, आनंद घोडके, शिवा आप्पा घोडके, नितीन कांबळे, डॉक्टर अनिल घोडके तसेच सर्व समाज बांधव उपस्थित होते. मिरवणुकीनंतर भोजनाची सोय करण्यात आली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
मला सकाळी ग रोज बिहारी ग रमाव वाटत, मला सकाळी ग रोज बिहारी ग रमाव वाटत. मला सकाळी ग रोज बिहारी ग रमाव वाटत, मला सकाळी ग रोज बिहारी ग रमाव वाटत. बुद्ध चरणी ग भीम चरणी ग रमाव वाटत, बुद्ध चरणी ग भीम चरणी ग रमाव वाटत.
बुंदाच्या डोईवर. पिवळा पितांबर,
H K style, H K style.
बुंदाच्या डोईवर शोभे गगनेचा पदर, बुंदाच्या डोईवर शोभे गगनेचा पदर, बुंदाच्या डोईवर शोभे गगनेचा पदर.